बातमी आता कोल्हापुरातून आहे. कोल्हापुरात पूरपरिस्थिती ओसरण्यास सुरुवात झाली आहे. पावसाचा जोर कमी झाला, त्यामुळे परिस्थिती पूर्ववत होतीये. सध्या पंचगंगा नदी पंचेचाळीस फुटांवर आहे, तर धोका पातळीच्या पाणी जरी यावेळेस पाणी असलं तरी पावसानं उघडीप दिल्यानं नागरिकांना काहीसा दिलासा मिळतोय. धोका पातळीच्या वर आहे पाणी, त्यामुळे नागरिक दिलासा व्यक्त करतायत. आंबेवाडी, चिच चिखली तसेच या आसपासच्या गावांमधील नागरिकांच्या घरात पाणी गेलं होतं, त्यामुळे तेथील नागरिकांनी स्थलांतर केलेलं. पुराचं पाणी कमी झाल्यानं काही नागरिक आता आपल्या घरांची परिस्थिती पाहण्यासाठी परतत आहेत. या नागरिकांसमोर आता पूर परिस्थितीनंतर स्वच्छता ही अतिशय मोठी समस्या आहे. या संदर्भात नागरिकांसोबत संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी, आपण पाहूया.
दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसच्या पुरानंतर दोन हजार चोवीसला देखील कोल्हापूरला पुराचा फटका बसला. कोल्हापूरच्या आंबेवाडी, चिखली, आरे या गावांना गावांच्या लोकांचं स्थलांतर केलं आणि आज पाऊस ओसरल्यानंतर या गावातले नागरिक जे आहेत आता सध्या गावात परतत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधू, काय नेमकी परिस्थिती होती, काय सांगाल काकी, पुराचा जो फटका बसला?
आता काय पुराचा फटका बसलाय तो भरपूरच आम्हाला पुराचा फटका बसाला एकोणीसपासनं. आता भरपूर आता आमची त्यावेळी पण नुकसान झाले आहे आणि आता पण आम्ही हाय असंच बाहेर पडलोय. आता पण आता आम्हाला हे घरातलं सगळं सामान हे वगैरे सगळं आता आमचं खराब पण झालं असणार आहे. आणि मेन म्हणजे आता आम्हाला धुळा धुवायला लय त्रास होतोय.
खरं तर लहान लहान पोरं आहेत आणि तरी देखील पूर आला की स्थलांतर.
होय, प त्या एकोणीसला तर आम्ही घरातून लहान लहान मुलांना, नातवंड वगैरे सगळ्या ह्याच्यामध्ये घेऊन आलो, बोटीमधनं आम्ही इकडे इथं पण घेऊन आलो. आणि एवढं वाईट परिस्थिती वाई होती की आमची एवढी सगळी मुलं घाबरलेली, सगळी लय लय परिस्थिती बेकार झाली त्यावेळेला पण.
आम्हाला दोन दोन बिस्किटं खाऊन आम्हाला दिवस काढायला लागतात.
आता पण आता ते तेच झाले परिस्थिती.
कसं आहे म्हणजे मर्यादा असतात, त्यामुळे ते को को काही लोकं जातात, काही लोकं जात नाहीत. आता आम्ही काय फर्स्ट फ्लोअरला असल्यामुळे गे गेलो नाही घरात सोडून, कारण आपल्याला हाय व्यवस्था थोडं जायचं म्हणून राहिलो आम्ही. आता ह्यावेळी काय आलं नाही जास्त. दोन हजार एकवीसला माझ्या तर मी पंधरा फूट वरती होतं, गॅ गॅलरीला येऊन टेकलेलं पाणी. आता मी एन डी आर एफला ते फोन करून बोलणार होता, तो पाणी कमी झालं, हो तिथनं कमी झालं. म्हणजे द दरवर्षी पावसाचं प्रमाण कसं आता बदललेलं आहे. पहिल्यासारखं चार महिने पाऊस पडत नाही, पंधरा ते वीस दिवस पाऊस असा पडतो की चार महिन्याचा भरून काढत असतो.
चार दिवसांचं सगळं नुकसान, आता कशी परिस्थिती, मग त्यानंतर पुन्हा सगळं नवीन साहित्य,
आता आम्ही निघालो बघण्यासाठी, म्हणजे काय साहित्य किती भिजले, काय भिजले, प्राणी पण आहेत आतमध्ये, साफसफाई वगैरे करावं लागेल.
त्याची साफसफाई वगैरे,
हे नुकसान हो, कारण एकदा नुकसान बघितले, त्यामुळं आता थोडंफार होऊ नये म्हणून आम्ही थोडं सुरक्षित ठेवलं आहे.
जर पाणी पुन्हा वाढलं तर पुन्हा परिस्थिती अशी.
मग परत परिस्थिती अशीच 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 होती, ह्याच्यापेक्षा बिकट होती.
दोन हजार एकोणीस एकवीस अशीच होती का? बिकट होती, यावर्षी जरा कमी आहे.
होय होय.
जी या घरामध्ये जे पाणी साचतं, चिखल साचतो, त्यामुळे दुर्गंधी दुर्गंधी निर्माण होती, ती देखील पुरानंतरची एक सगळ्यात मोठी समस्या या गावां गावातल्या नागरिकांची असते. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.